नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनल वरती सर्वांचे स्वागत आहे जाणून घेऊया अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केट मधील शेतीमालचे बाजारभाव फ्लावर किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कोबी आज कोबीचे दर कमी झाले आहेत किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर थोडे वाढले आहेत किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल मेथी भाजी आज मेथीचे दरही वाढले आहेत किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर चौदाशे रुपये क्विंटल तर सरासरी एक हजार रुपये आहेत किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल हिरवी मिरची किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर एकतीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल धन्यवाद सुपीक माती समृद्ध शेती